ताकदीनं एकदा जोरदार टाळ्या स्वतःसाठी वाजवा. आपण गेल्या विधानसभेच्या निवडणुकीत तुमच्यातले बरेच कार्यकर्ते आपल्यासोबत त्या निवडणुकीत होते आणि आपण इंडोर हॉलमध्ये एक मोठा युवक मेळावा घेतला होता, जो अत्यंत यशस्वी पद्धतीनं पार पडला होता. पृथ्वीराजांची आमची चर्चा चालू होती, चार पाचशे पोरं इतक्या लांबून येतील का, पण अभूतपूर्व अशी गर्दी, दीड हजार पोरं त्या ठिकाणी, युवक त्या ठिकाणी आपल्याला त्या कार्यक्रमाला लाभले आणि त्या त्यांच्या ताकदीवर आपण विधानसभेची निवडणूक बेचाळीस हजार मतांनी त्या ठिकाणी निवड निवडणूक निवडून आलो. बरेचसे विषय आहेत बोलायसारखे, पण वक्ते पण बरेच आहेत, म्हणून मी माझं जे मनोगत आहे ते काही विषयांपुरतं सीमित ठेवणार आहे. तुमच्या हातात जो जाहीरनामा आहे तो जाहीरनामा जर आपण व्यवस्थित वाचला तर त्याच्यात आपल्या गेवराई तालुक्यातले संख्याने लहानाले लहान ते समाज ते सर्वात जास्त संख्याने असणारा मुस्लिम समाज, या सर्व समाजांसाठी काही ना काही त्या जाहीरनाम्यामध्ये आहे. फक्त जाहीरनाम्यामध्ये नाही तर आपण आतापर्यंत अकरा महिन्यात जे कामं केलेत, जवळपास चाळीस कोटीच्या कामांमध्ये या सर्व समाजांचा त्याच्यात समावेश केलेला आहे. अनेक उदाहरणं आहेत, पण जे मोठे मोठे कामं आहेत त्याचा नक्कीच इथं उल्लेख करेल. मुस्लिम समाजाचा बहुचर्चित असणारा शादीखाना आज या ठिकाणी दारुल सारख्या दारुल सारख्या ठिकाणी त्याचं उद्घाटन झालेलं आहे आणि त्याचं कामही चालू झालेलं आहे. त्याचबरोबर हिंदू समाजासाठी जुन्या बाजार तळावर मंगल कार्यालयाचं काम चालू झालेलं आहे. संघमित्र नगरमध्ये बौद्ध विहारचं काम चालू झालेलं आहे. कोणताही समाज आपण वंचित ठेवलेला नाही. बसून घ्या. वाणी समाजाचं अनेक वर्षापासून प्रलंबित असणारा स्मशानभूमीचं काम असेल, वडार समाजाचं स्मशानभूमीचं काम असेल, वसंतयोगी समाजाचं समाज मंदिराचं काम असेल, तुम्ही नाव घ्या, सोनार समाजाचं कोणत्या व्यक्तीला पीटीआर मिळण्याच्या आधी त्या ठिकाणी सोनार समाजाचं त्यांच्या मंदिराचं पीटीआर स्वतः विजयसिंह पंडित यांनी तुमच्या हातात दिलेला आहे.
वेळ आलेली अशी आहे की ज्या व्यक्तीने तो पीटीआर हातात घेतला होता आज तोच भाजपचा उमेदवार आहे. लोकांना समाजातल्या लक्षात येईल की हा नेमकं कुणाच्या विरोधात लढतोय आणि कशाच्या विरोधात लढतोय हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. कालच्या भाषणात एकशे छप्पन वेळा भैया साहेबांचं नाव घेतलं नाही. त्यांना कुणी सांगा, सौ राजश्री अमरसिंह पंडित हे उमेदवार नाहीत, सौ विजयता विजयसिंह पंडित हे पण उमेदवार नाहीत, सौ शीतलताई महेश अण्णा दाभाडे हे उमेदवार आहेत आणि हेच निवडून येणार. पुरून उरते तुम्हाला, आमचा सिंघम हा पुरून उरणार आहे. या गेवराई तालुक्याचा शहराचा इतिहास आहे. दोन हजार दोन मध्ये पण तुम्हाला पाडलं होतं, दोन हजार पंचवीस मध्ये पण तुम्हाला पाडू. वेळोवेळी येतात, हे असंच करतील, हे तसंच करतील, हे असंच करणार. तुम्ही काय दिवे लावले? अठरा वर्ष नगर परिषद तुमच्याकडे होती. पीटीआरचा प्रश्न त्या संजय नगर पासून ते अचानक नगर, तय्यब नगर सगळीकडं अत्यंत गाजलेला प्रश्न. दर निवडणूक आली की अक्षता वाटल्यावर थोडी थोडी वाटते, तोंड बघून इसको थोडा आणि इसको थोडा. पीटीआरच्या सर्वेला पृथ्वीराजा असते, महेश अण्णा असते किंवा संबंधित वॉर्डातले आपले कार्यकर्ते असतील, एका घरापासून ते लाईनीत जेवढे घर आहेत त्या सगळ्या घरांचं पीटीआर आपण करून दिलेलं आहे. मी नाव नाही घेणार, आपले काही कार्यकर्ते भैया साहेबांकडे विधानसभा झाल्या झाल्या आले होते. वो बोले इन्होंने काम नहीं किया, आगे भी काम नहीं करने वाले, इनका कहीं को करे आपण. तिथं भैया साहेबांनी स्पष्ट आदेश दिले होते, हे लोकांच्या घराचा प्रश्न आहे. गृहप्रवेश करताना एखाद्या व्यक्तीच्या चेहऱ्यावर काय असतंय हे आम्ही तुम्ही बघितलेलं आहे. घर होणं, स्वतःचं घर होणं हे किती मोठी गोष्ट आहे हे तुम्हाला आमच्यापेक्षा चांगलं माहिती. हा पीटीआरचा प्रश्न आपण चौदाशे पीटीआर दिलेत. आपल्या कार्यकर्त्यांचं, आपल्या युवकांचं ते काम आहे, ज्या ज्या घरी ते पीटीआर गेलेले त्या त्या घरी जाऊन आपण लोकांना हे सांगू सांगितलं पाहिजे की फक्त पीटीआर नाही तर आपण याच्यावर घरकुल देणार आणि त्या घराच्या वर सोलारही बसवणार. आपल्याला इथं विषय भरपूर आहेत बघा. सोशल मीडियावर वेगळी चर्चा त्यांची, जय भवानी साखर कारखाना असा आहे, जय भवानी साखर कारखाना तसा आहे. कुणाला तरी आता त्यांना जाऊन कानात सांगावं लागेल, थोडे डोळे चोळा, थोडं तोंड धुवा. निवडणूक नगर परिषदची आहे, उमेदवार पण चुकायलाय, निवडणूक पण चुकायली. लोक आता तुम्हाला असे चुकवणार आहेत की तीन तारखेला सकट आपला पॅनल निवडून येणार आहे, नगराध्यक्ष असणार आहे. मी या उमेदवारांना खासगीमध्ये पण हे सांगितलंय, सार्वजनिक ठिकाणी पण मी तुम्हाला हे सांगेन, तुम्हाला निवडून आणणारे भैयासाहेब नाही, विजयराजे नाही, आम्ही पृथ्वीदादा नाही, तुम्हाला निवडून आणणारे हे लोक आहेत. सुरुवात ह्यांची आहे, अंत ह्यांचा. आपल्यात आणि त्यांच्यात फरकच तो आहे. आपण निवडून ज्यावेळेस येतो, आपली निवडणूक कार्यकर्त्याला समर्पित असते, त्यांची निवडणूक सुरू होती. तुम्हाला आमची गरज आहे. मी हे जाहीरपणे तुम्हाला सांगतो की आम्हाला तुमची गरज आहे. तुम्ही कार्यकर्ते आहे तर शिवछत्र परिवार आहे, नाही तर दुसरं काय आपल्याकडं. पंधरा वर्ष बिगर सत्तेचं राहिलो आपण, कशा कशाच्या ताकदीवर राहिलो? तुमच्या ताकदीवर आहे. तुम्ही आहेत म्हणून आम्ही आहेत, आम्ही आहेत म्हणून पॅनल आहे, आणि पॅनल आहे म्हणून नगराध्यक्ष आहे. काय आपल्याकडं? मी तुम्हाला ही कळकळीची विनंती करणार आहे. आपण इथं हजार पोरं या ठिकाणी, युवक या ठिकाणी आलेले, तुम्ही एक एका व्यक्तीनं एक एका व्यक्तीनं दहा दहा मतदान, आपण पंधरा पंधरा मतदान जरी जोडलं तरी पंधरा हजार मतदानाचा क्रायटेरिया कंप्लीट होतो.
कार्यक्रम आहे.
मला अभिमान आहे या गोष्टीचा,
काय करायचं ते?
मला अभिमान आहे.
बोनस
सोशल मीडियावर जब लोग पूछते कि तुम तो भाजपा के साथ है, कैसे चलेगा, तो उनको तुमने ये बोला कि वो अजित दादा ही है जिनके सत्ता में तीन आमदार है, वो अजित पवार ही है जिन्होंने दस टक्का सीट अल्पसंख्यक समाज को दिया, और वो अजित पवार ही है जो विधान परिषद में ओपन सब जहां पे जगह थी वहां पे एक मुस्लिम और एक ओबीसी को उन्होंने संधि दी. किसी और पार्टी में इतना दम नहीं है. है क्या कोई और पार्टी का मुस्लिम समाज का आमदार? आपल्याच पक्षाचा आहे. सत्तेचा वाटा आझाद मौलाना आझाद त्यांच्या त्या कमिटीच्या वतीनं हजार कोटीची तरतूद अजितदादांनी केलेली.
बोलायला लोक काही बोलते, पण आपण धारा द्यायचा नाही. एक काल आलते तिसरी पार्टी, त्यांच्याबद्दल एवढंच मी सांगेन, गंगाधर ही शक्तिमान है, पहचान लो. वो गए नहीं है, वो भेजे गए हैं, ये भी अपने को समझना चाहिए. मी जास्तीचा तुमचा वेळ घेणार नाही, पण नक्कीच जाता जाता एक दोन दोन ओळी एका गाण्याचं मला इथं म्हणून जायचं. मैं सुबह से सोच रहा था. एक जुना गाणं आहे बघा, हे नगर परिषदवर आधारित आहे. हे आपल्याबद्दल आहे की अपनी तो जैसे तैसे थोडी ऐसे ऐसे कट जाएगी, नगर परिषद होने के बाद आपका क्या होगा. येणाऱ्या तीन तारखेला, दोन तारखेला आपल्याला शीतलताई दाभाडे आणि आपले बावीस नगरसेवक, दर एक व्यक्तीला तीन फुल्या मारायच्या, घड्याळ आपलं चिन्ह आहे, त्याची मशीन पण आता उमेदवारांपर्यंत येतील, उमेदवारही लोकांपर्यंत पोहोचवते. कसलाही हलगर्जीपणा करू नका, शेवटच्या मतदारापर्यंत पोहोचा. आपले मागच्या वेळेसचे अनुभव आहेत, तीन मतांनी आपली जागा हलती. एक एक मताचं काय महत्व आहे हे तुम्हाला माहिती आहे. आलेल्या सर्व मान्यवरांचं, आमचे युवकचे जिल्हाध्यक्ष आलेले आहेत बीडवरून, आमचे भैयाप्पा, त्यांचं मनापासून स्वागत करतो आणि सर्व उमेदवार आपले आलेले आहेत त्यांचंही मनापासून स्वागत करतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.